हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहे. आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. गाजर घ्यायचे धुवून स्वच्छ, नंतर धुवून घेतलेले धुत घेतले की खिसून घ्यायचे मस्त. आपलं खूप खिसणी असते, त्या खिसणीने व्यवस्थित अशी खिसून घ्यायची. मस्तपैकी खिसून घेतलं झालं की गाजरच्या सामग्री बघा, काजू बदाम आणि थोडं इलायची. त्यानंतर बघा किती छान खिसून घेतलेले आहे गाजर, तुम्ही बघू शकता. बघा किती छान मस्त खिसून घेतलेलं आहे गाजर. त्यानंतर कढई ठेवायची, ता कढई ठेवायची. त्यानंतर इलायची काजू बदाम तेलामध्ये टाकायचं. तेलामध्ये टाकल्यावर काजू बदाम इलायची तेलामध्ये टाकायची, मस्त खोबरं व्यवस्थित ते लाल होऊ द्यायचं. थोडं लाल झालं की लगेच आपली जी गाजराची आपण खिसून घेतलेलं आहे ते गाजर ते व्यवस्थित त्यामध्ये टाकून घ्यायचं. गाजर धुतलेलं असतं आधी, त्यामुळे धुवायचं काम नाही, व्यवस्थित टाकून घ्यायचं त्याच्यात. तर आपलं जे गाजर आपण खिसून घेतलेलं आहे ते मस्त त्याच्यामध्ये टाकायचं कढईमध्ये तेलात, आणि इलायची काजू बदाम आणि खोबरं त्याच्यामध्ये खिसून त्यानंतर थोडं दूध टाकायचं आपल्याला जसं लागेल तसं. आणि दूध टाकून झाल्यावर थोडं नॉर्मल पाणी, मी माझ्याकडं थोडं दूध होतं, जरा जास्त प्रमाणात दूध नव्हतं, त्यामुळे मी थोडं पाणी टाकलं त्यामध्ये. पाणी टाकल्याच्या नंतर बघा किती छान मस्त त्याच्यावर असं मस्त मिक्स करून घेतलं. ते खालचे काजू बदाम ते मिक्स करून घेतले ते कढई. आणि त्यानंतर थोडी आपल्याला साखर वगैरे तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मी मला जसं जेवढी साखर पाहिजे तेवढं मी टाकलं मस्त. बघून घ्या, मस्त मिक्स करून घेतलं साखर मग त्यामध्ये गाजराच्या ह्याच्यामध्ये घेतल्याच्या नंतर बघा किती छान झालं. आणि त्यानंतर आपण त्याला मिक्स करून घेऊ, परत थोडं मिक्स करायचं. मिक्स केल्याच्यानंतर असं मस्त मिक्स केल्याच्यानंतर तूप वगैरे टाकायचं वरतून. तूप आपल्या घरी असतंच प्रत्येकांच्या, ते व्यवस्थित तूप वगैरे टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. तूप वगैरे टाकून घेतल्याच्यानंतर परत आपण जे काजू बदाम ते कुटून, मी तर कुटून टाकत असते काजू बदाम खोबरं का खो म्हणजे जे खोबरं असलं किसलेलं ते व्यवस्थित टाकून घ्यायचं. आणि ते का तूप काजू बदाम आणि खोबरं टाकल्याच्या नंतर ते असं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. बघा किती छान मिक्स केलं मी ना, एक छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम त्याचा एक जीव होईपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं छानपैकी.
मिक्स करून झाल्याच्यानंतर बघा शिजत आहे गाजरचा हलवा आपला. बघा मस्त शिजत आहे. आणि शिजणं झाल्यावर बघा त्याला उकळी म्हणजे असं एकदम शिजत असल्यावरती उकळी आल्यासारखं होते. थोडं पाणी आटू द्यायचं त्याच्यामधले गाजरामधलं. बघा किती छान असं शिजत आहे. आणि हे बघा आपला रेडी आहे गाजरचा हलवा तयार, म्हणजे पूर्ण झाले. आपण आता खायला घेऊया. या मग गाजरचा हल हलवा खायला. बघा किती छान झालेला आहे. अशी रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता तुमच्या लहान मुलांना, तुम्हाला खायला. बघा अशा प्रकारे जर केला तर खूप छान लागतो गाजरचा हलवा. भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.